वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेना भाजपा युतीबाबत जोरदार टीका करत खळबळजनक वक्तव्य केलं आहे. एकनाथ शिंदेंनी थेट अमित शहांनाच खिशात घातलं आहे असं म्हणत त्यांनी महायुतीतील अंतर्गत तणावावर बोट ठेवलं. राज्यात येत्या काळात होऊ घातलेल्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षाकडून जोरदार <clears throat> पक्षबांधणी सुरू आहे. या दरम्यान महायुतीतील वाद चव्हाट्यावर आले असून एकनाथ शिंदेच्या शिवसेना गटातील नेते आणि भाजपा नेत्यांमध्ये उघडपणे आरोप होताना दिसत आहे. मात्र तरीही आगामी महानगरपालिका निवडणुका शिवसेना भाजपा एकत्र लढणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. या चर्चेवर भाष्य करताना ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर म्हणाले की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंनी भाजपाला आपली खरी ताकद दाखवून दिली आहे. प्रकाश आंबेडकरांच्या या वक्तव्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडाली असून महानगरपालिका निवडणुकाआधी महायुतीतील समीकरणे आणखी ताणली जाण्याची शक्यता व्यक्त केली असं त्यांनी माध्यमाशी बोलताना म्हणाले.
यांनी पुन्हा स्वतःची असणारी पॉवर काही आहे हे दाखवून दिलेलं आहे. जे बीजेपी असं म्हणत होतं की आम्ही असणारं स्वतंत्र लढणार कॉर्पोरेशन, त्यांना आता असणारं माघार घ्यावी लागलेली आहे. आणि एकनाथ शिंदे यांनी अमित शहालाच स्वतःच्या खिशामध्ये घातलंय असं त्या ठिकाणी दिसतंय. ही असणारा एकनाथ शिंदे यांची किमया असं मी त्या ठिकाणी मानतो. बीजेपीला सर्व महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदेचा शिवसेनेबरोबर युती करून लढणार अशी असणाऱ्या बातम्या आता यायला लागल्या. जे काही विधानसभा घडल्यानंतर एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री केलं नाही, या युतीवरनं असणारं एकंदरीत दिसतंय की महिन्या दोन महिन्यामध्ये एकनाथ शिंदे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत आहेत का, अशी परिस्थिती उभी राहिली असं मी त्या ठिकाणी मानतोय.
बाला सर.
शरद पवार हे असणारं चाणक्य म्हणून मानल्या जातात, ही वस्तुस्थिती आहे, त्यांना नाकारता येत नाही. पण मध्यंतरी एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांची बैठक झाली, त्या बैठकीच्या निमित्ताने जे काही संदेश द्यायचे होते ते संदेश त्या ठिकाणी दिले अशी परिस्थिती आहे. आणि आता बघायचा वेळ आहे की एकनाथ शिंदे पुन्हा आपल्या पदरामध्ये मुख्यमंत्रीपद पाडून घेतायत का, हे मला वाटतं बघण्यासारखं राहील राजकारणामध्ये, असं मी त्या ठिकाणी मानतो.
साहेब, पण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री त्यावेळेस त्यांना व्हायचं होतं, आकांक्षा अर्थात कुणाची लपून राहिली नव्हती, परत महापालिकेत त्यांना डावललं जाईल असं वाटत होतं म्हणून त्यांनी तो शहांना दिल्लीत भेटून आघाडी आणि युती करायचं ठरवलं.
आता मला माहीत नाही, मला जे दिसते आणि ज्याच्यावरनं आहे ते मी आपल्यासमोर मांडलेलं आहे.
भाजप सगळीकडे सांगत फिरत होतं की आम्ही एकत्र, म्हणजे पुण्याचा जरी विचार केला तर आम्ही 100
म्हणून मी म्हणालो ना की अमित शाह सारख्याला सुद्धा एकनाथ शिंदे आपल्या खिशामध्ये टाकू शकतात. ही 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 असणारी एकनाथ शिंदेची किमया असं मी त्या ठिकाणी मानतो. Thank you. चला,
अजित पवार
ऐका ना, आगामी महापालिका निवडणुका ज्या आहेत राज्यातल्या, वंचित कुणासोबत आघाडी करणार आहे का स्वतंत्र करणार?
काल पिंपरीमध्ये झालं, आज पुण्यामध्ये.
तुम्ही आता बघितलं असेल की खेळ आताच सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळे असणारं हे बीजेपीच्या बाजूने सुरुवात झाली असं मी त्या ठिकाणी मानतो. NDAमध्ये अजून काय होणार आहे का हे आम्ही पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर मग पॉलिटिकल भूमिका घेऊ. पण एवढं निश्चित आहे की युती करूनच आम्ही ह्या निवडणुका लढवणार आहोत.
सर, पण मग
युती का आघाडी?
पण तुम्ही महाविकास आघाडीतल्या कुठल्या पक्षांनी, तुम्ही मोठ्या पक्षांनी तुमच्याशी संपर्क साधलाय की महायुतीतल्या?
कुणासोबत त्यांना पॉझिटिव्ह आहात?
नाही, माझं म्हणणं असं आहे की त्याच्यातल्या सगळ्याच पक्षाने युती साधलेली आहे, नाही असं नाही. नगरपालिकेच्या ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी काही ठिकाणी अजित पवारांबरोबर बसलेली आहे, काही ठिकाणी असणारे एकनाथ शिंदे यांच्याबरोबर बसलेली आहे, काही ठिकाणी काँग्रेसबरोबर बसलेली आहे, तर काही ठिकाणी शरद पवारांची जी आहे त्याच्याबरोबर बसलेली आहे.
पुढे पुढे
त्याच्यामुळे लेफ्ट राईट सेंटर असं तुम्ही म्हणाल, बीजेपी सोडून वंचित बहुजन आघाडीची युती झालेली आहे नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये. आता महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा माझ्या अंदाजानं बहुतेक तेच चित्र राहील असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्याच्यामुळे राज्यासाठी एक पॉलिसी अशी काही ठरवता येणार नाही.
साहेब, अधिवेशन पार पडलं, इतिहासात पहिल्यांदा असं झालंय की म्हणजे आमच्या माहितीनुसार तर पहिल्यांदाच की दोन्ही सभागृहात विरोधी पक्षनेता नाहीये, म्हणजे विधानसभेत पण नाही आणि विधान परिषदेत पण नाहीये.
पण हे क्लिअर आहे.
नाही, तेवढं संख्या असे संख्या वरती विरोधी पक्ष पद हे दिल्या जातं.
अधिवेशनात प्रश्न मार्गी लागतील काही?
आता कुठल्याही पक्षाकडे तेवढं संख्या नसल्यामुळे ते विरोधी पक्षपद दिलं नाही. मी असं मानेन त्याच्यामध्ये की भारतीय जनता पक्ष यांनी एक औचित्य दाखवलं पाहिजे होतं की नसला तरी सिंगल लार्जेस्ट पार्टी जी आहे त्या सिंगल लार्जेस्ट पार्टीचा अध्यक्ष आम्ही विरोधी पक्ष म्हणून स्वीकारायला तयार आहोत किंवा जो विरोधी पक्ष आहे त्या विरोधी पक्षाने बसून एक मान कोणाचं ते नाव सुचवावं. हे मला वाटतं पॉलिटिकल मॉरॅलिटी जी आहे ती भारतीय जनता पक्षाने दाखवली पाहिजे होती, पण दुर्दैवाने भारतीय जनता पक्षांनाच सगळेच पक्ष संपवायचे असल्यामुळे ते हे औचित्य दाखवणार नाही.
सर, हिंदीमध्ये सर, संसद पर आतंकी हमले की आज 24वीं बरसी है, क्या कहेंगे?
सर, दिल्लीमध्ये शरद पवार, 2 मिनिट, एक
देखिए, दो बातें हैं. एक तो पार्लियामेंट पे हमला हुआ था, ये बात सही है. उस वक्त मेंबर ऑफ पार्लियामेंट हम भी थे वहाँ पर. जम्मू एंड कश्मीर की पुलिस जो है उन्होंने जो आतंकवादी है उनका पीछा किया था. दिल्ली पुलिस को जो है उसकी जानकारी उन्होंने दे दी और वहाँ उनका रोल खत्म हुआ. लेकिन दिल्ली पुलिस वालों ने उन पे जो जांच करनी चाहिए और नज़र रखनी चाहिए, वहाँ दिल्ली पुलिस के हाथ से वो निकल गए, फिसल गए. लेकिन एक किसी को जो जिसकी जिम्मेदारी पुलिस डिपार्टमेंट में, उस वक्त भी किसी पर कार्रवाई नहीं हुई. ये लापरवाही किसकी थी? यादव जी जो थे, वॉच एंड वार्ड के जो एम्प्लॉइज थे वहाँ के, उनकी जान चली गई. श्रद्धांजलि आज भी उनको दी जाती है. लेकिन सही श्रद्धांजलि जब होगी कि दिल्ली पुलिस के अंदर जिनको जम्मू एंड कश्मीर, हरियाणा, पंजाब के पुलिस ने इंफॉर्मेशन दी थी कि और नज़र रखने की ये किया था, जिसने ढीलापन दिखाया उस पर कार्रवाई होनी चाहिए, वो आज तक कार्रवाई दिखाई नहीं. तो ये मैं कहूँगा कि ये लापरवाही पार्लियामेंट के वक्त और ये लापरवाही जो है वो बम्बई ब्लास्ट जो हुआ उसमें भी दिखाई देती है.
आपने कहा
बम्बई में जो अटैक हुआ 26/11 का जो है राजमार्ग पे, उस वक्त भी दिखाई देती है कि कुछ पुलिस अधिकारी ने जानबूझकर जो इंटेलिजेंस की इंफॉर्मेशन आई 24 घंटा उसको रोका और नीचे येलो गेट पुलिस स्टेशन जो है, कुलाबा पुलिस स्टेशन जो है, जिनको भेजना चाहिए था उनको भेजा नहीं है और उन पर भी कोई कार्रवाई नहीं की. ये मेरे ख्याल से जो है हम लोग बनाना स्टेट बन चुके हैं, तो ये ऐसे कार्रवाई पर जो मेरे ख्याल से हम लोग ना टिप्पणी करें तो अच्छा है, ऐसा मैं मानता हूँ.
आपने कहा कि एकनाथ शिंदे फिर से एक बार मुख्यमंत्री बन सकते, क्या बताएंगे?
देखिए, जिस तरह से बीजेपी का रुख था कि हम किसी के साथ समझौता नहीं करेंगे, महानगर पालिका के कॉरपोरेशन के चुनाव है, जिला परिषद के चुनाव है, हम लोग अकेले लड़ेंगे करके था। मैं ये मान के चलता हूँ कि एकनाथ शिंदे ने जो है वो अमित शाह को अपने कब्जे में ले लिया है और अपने कब्जे में लेने के बाद उन्होंने महाराष्ट्र के बीजेपी के यूनिट को कहा है कि आपको एकनाथ शिंदे की जो शिवसेना है उनके साथ में समझौता करके लड़ना है। तो यही संदेश दिखाई देता है कि उनकी जो एकनाथ शिंदे की जो मुख्यमंत्री की बस इलेक्शन के बाद जो छूट गई थी वो दोबारा मिलने की उम्मीद बन गई है। और आश्चर्य नहीं होना चाहिए कि अगर 2-2.5 महीने के बाद वो अगर मुख्यमंत्री बनते हैं तो महाराष्ट्र के लिए कोई आश्चर्य की बात नहीं होगी, ऐसा मैं मानता हूँ।
सर, वेगळा विदर्भ जो आहे तो मागितला जातो. अचानकच हा मुद्दा विधानसभेच्या आधी बावनकुळे लावून धरला. वेगळ्या विदर्भाला काय तुमचं समर्थन असेल वंचित म्हणून, प्रकाश आंबेडकर म्हणून?
ते माझं एक लक्षात घ्या की इथे असताना दोन महत्त्वाचे पीक आहेत, एक ऊसाचं पीक आहे आणि दुसरं कापसाचं पीक आहे.
पूजा बूम खाली घे.
वेगळ्या विदर्भाची मागणी जी आहे ती माझ्या अंदाजानं आता जोर धरायला लागेल असं मला असं वाटतं. याचं कारण असं आहे की फॉरेन एक्सचेंज अर्निंग जे आहे हे कापसामधून फार मोठ्या प्रमाणात आणि त्याचा पेरा जो आहे तो आता कमी व्हायला लागलेला आहे. त्याच्यात अनेक कारण आहेत आणि मुख्य कारण म्हणजे जे संतुलित पूर्वीची पॉलिसी होती ती संतुलित पॉलिसी आता काही राहिलेली नाही. आणि दुर्दैव मी असं म्हणेन की देवेंद्र फडणवीस विदर्भाचेच आहेत, त्यांच्याकडे कारभार असताना विदर्भाच्या कापसाकडे असताना जो दुर्लक्ष केला जातोय. आणि आज आपण बघत असाल की तिथल्या शेतकऱ्यांचं जे आहे ते गळचेपीचं धोरण चाललेलं आहे. एक अधिकार संपलं, CCIचे खरेदी करते, CCIचा भाव चांगला आहे, 8,500 8,250पर्यंत असणारा भाव प्रति क्विंटल आहे, परंतु त्याला अट लावलेली आहे. आणि ती अट म्हणजे की तुम्ही किती पेरलंय याचा हिशेब नाही, तर आम्ही एकरी फक्त 5 क्विंटल कापूस प्रत्येक शेतकऱ्याकडून खरेदी करणार. प्रत्यक्षात उत्पादन आपण ह्या वर्षी बघितलं तर प्रत्यक्षात यावर्षी उत्पादन जे आहे ते वाढलेलं आहे आणि पावसाच्या ह्याच्यामुळे मी असं म्हणेन की एकरी 12-13 एकर क्विंटल कापूस पिकतोय अशी परिस्थिती आहे.
5 एकर ज्या 5 क्विंटल जे आहे ते 8,000 तो विकतोय आणि उरलेला जो आहे तो 6,500 त्याला विकावा लागतो. तेव्हा शासनाकडे आम्ही असं म्हणालो होतो की त्याच्यामध्ये 12.5 म्हणजे 12.5 क्विंटल प्रत्येक शेतकऱ्याकडून आपण असताना जर विकत घेतला तर त्याला न्याय मिळेल. आता सरकार तो निर्णय घेणार नसेल तर वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती, बुलढाणा हा जो कापूस पिकवण्याचा आणि चंद्रपूरचा अर्धा भाग हा जो कापूस पिकणारा एरिया आहे, जो मेन पीक जे आहे त्याच्यामधली रिसेंटमेंट सुरुवात झाली आहे एक दिसते आणि तिथूनच हा वेगळा विदर्भाचा मुद्दा उपस्थित होतो अशी परिस्थिती आहे.